हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांची. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही असं बाहेर निघालो होतो, कशासाठी ते तुम्हाला दाखवेल नंतर मी पुढे. आणि काहीतरी महत्त्वाचं होतं माझं आणि सगळं सही शेजू मुलांना सगळ्यांना घरी ठेवलं होतं आणि मी म्हटलं दहा पंधरा मिनटाचं काम आहे तर पटकन करून येते. तर पाऊस चालू होता, त्याच्यामुळं आम्ही मोठी गाडी घेऊन गेलो आणि बरंचसं मुंबईमध्ये फिरून फिरून, म्हणजे मुंबई मधील खारघर आहे, खारघरमध्ये बरेचशा ठिकाणी फिरलो. आणि पहिल्यांदा मी असं दुकान शोधत होते जिथं मला धागे दोरे आणि त्याचबरोबर अस्तर वगैरे कपडा भेटेल असं दुकान मी शोधून शोधून दमलो खरंच. म्हणजे पहिल्यांदा मी नाहीतर पुण्यावर गेल्यानंतर पुण्यावरूनच मी अस्तर वगैरे आणायचे. आणि पहिलं पहिल्यांदा मला जरूरत होती इथं मुंबईमध्ये अस्तर कमी पडलं होतं थोडंसं आणि ब्लाऊज वगैरे शिवायचे होते, त्यासाठी बाहेर पडलो. आणि काय सांगायचं, एवढ्या मोठ्या खारघरमध्ये मला साधं एक सिम्पलचं दुकान सापडत नव्हतं आणि खूप शोधल्यानंतर एक दुकान सापडलं आणि तिथं मग मी सगळं वस्तू वगैरे घेतल्या आणि नीट बघून घेतलं की कुठं आहे दुकान, कारण परत आता आपल्याला जरूरत तर पडणारच आहे, कारण आता असंच आपले सतत काही ना काही कामं चालू असतात शिलाईचे वगैरे, त्याच्यासाठी. तर शेवटी मी ते आणलं आणि घरी त्याचं माझं इथं पाहू शकताय पटकन ब्लाऊज कटिंग वगैरे करून घेतलं. आणि पट बिना अस्तरचे दोन तीन ब्लाऊज शिवले होते, पण अस्तर नसल्यामुळे पाच सहा ब्लाऊज माझे तसेच पडले होते. तर म्हटलं आज फायनली एक एक ब्लाऊज करून कटिंग करून घेणार आहे. पाहू शकता किती ते ब्लाऊज आणलेले आहेत आणि हे तर ब्लाऊज माझं कंप्लीट झालं आहे. आणि मस्तपैकी नेटची बाजू वगैरे लावली आणि त्याला लावायला लेस होत आणली होती मी, पाहू शकता थोडीशी लेस खूप जास्त अशी डार्क झालेली आहे, तर त्याच्यामुळे ते नंतर मी लावणार आहे. तर मध्ये सई सेजूला लागली भूक आणि त्याच्यासाठी त्यांना काय बनवणार आहे, चला तर मी पॅन पॅनकेकचं जे बेटर होतं ते बनवून घेतलं होतं. आधी तर विचार होता पॅनकेक बनवायचा, तर त्या मुली म्हटल्या नको मम्मा काहीतरी वेगळं बनव, तर त्यांच्यासाठी मी आता बनवणार आहे cupcake. पॅनकेक मग सारखेच पॅनकेकच्या बेटरचे बेटरचे बनवून घेणार आहे. तर इथं माझ्याकडे तर सईन सेजूने जे लावा केकचं आणलं होतं त्याचं ती बाऊल होते, त्यामध्ये मी आधी घेतलं आणि नंतर माझे छोटे छोटे कपकेकच्या वाट्या होत्या, त्याच्यामध्ये मी बटर पेपर टाकून ह्या तिघांपुरते मी मस्तपैकी बनवून झालेलं आहे. आता गॅसवरती मी ठेवलेलं आहे कुकर आणि त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकल्यामुळं काय होतं, लागत वगैरे नाही, डायरेक्ट आपल्याला ठेवायची काही गरज नाही पडत. त्याच्यावरती मी हे ठेवले, हे कपकेकचे वाट्या ठेवून दिलेले आहेत. आणि आता आपल्याला सगळ्या वाट्या ठेवल्या सगळ्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय त्याच्यावरती नाही का झाकण शिट्टी काढूनच ठेवायचं आहे.
तर पहिल्यांदाच हे मी ट्राय करत होते, म्हटलं बघूयात कसं होतंय कसं नाही ते. आणि पहिल्यांदाच ट्राय केलेलं तुम्ही पाहू शकता कसले भारी फुगलेले आहेत आपले cupcake, एकदम रेडी झालेले आहेत, पण गरम आहेत. आता काढून घेऊयात आपण साईडला, थंड व्हायलासाठी कुकरमधून बाहेर काढून घेऊयात. तर इथं मी चेक पण करत होते की शिजलेले आहेत का, तर मस्त असे शिजून झालेले आहेत, एवढे छान आणि फ्लफ्फी फ्लफ्फी झालेले आहेत. तर मी काय केलं, ते एका वाटीत गरम होते त्याच्यामुळे मी काढून घेतले. आणि इथं बघू शकताय आम्हाला काही दम निघत नव्हता, तर गरम काढल्यामुळंच कागदाला जास्त चिटकलेला आहे. इथं मी पाहत होतो कसं बनलाय ते, एकदम छान बनलेला होता. आणि पहिला बाईट आम्ही श्रीला दिला, गरम असल्यामुळे त्याने लगेच तोंडात नाही टाकला. तर इथं मी पण पाहिलं खूप छान असा बनलेला आहे. तर बाकीचे मी देणार आहे फ्रीजमध्ये ठेवून. तर किती मस्त असे तयार झालेले आहेत पाहू शकता तुम्ही. आणि वरती पण एकदम फुगून पूर्ण बाहेर आलेले आहेत. आणि बेकरीपेक्षा तर मला तर वाटतं खूप मस्त झालेले आहेत बेकरीपेक्षा. आणि पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छ, एकदम म्हणजे स्वच्छ ठिकाणी बनलेले आहेत. बेकरीतले खाऊ पण वाटत नाहीत आणि मुलांना देऊ पण वाटत नाही. तर कसे वाटलेत कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा हे cupcake कसे तयार झालेले आहेत. आणि आता थंड झाले तर सगळ्यांना देणार आहे खायला. तर हा पाहू शकता गार थंड झाल्यानंतर एकदम मस्त आणि इझिली निघालेला आहे. तर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच आपल्या मुलांसाठी घरगुती छान छान बनव नक्की बनवा. चला आता इथं बघा श्रीची गाडी येऊ. तर पाहिले तुम्ही गाडीचा आवाज कमी आणि श्रीच्या तोंडाचाच आवाज कापायचे आहेत. केस कापायचे श्री, एकदम जंटलमॅन म्हणे हिरो आणि कापायची.
धर.
जा पप्पा पाशी पळ.
चल शेजारला ह्यांचे केस कापून आणू.
हा जा. आता काय बसतोय का नाही काय माहिती केस कापायला.
क्यों करते हैं? इसकी देखो कितनी मस्त चोटी बन जाएगी. स्कूल में जाएगा तो मेरे को पीछे भी कितनी मस्त चोटी बनेगी. मम्मा ये पापा से ज्यादा.
आई त्यातलं गंध दिसतंय ले, कसलं गंध दिसतंय.
पाणी ठेवलं.
पाणी ठेवलंय खा. चला आंघोळीला, आंघोळ घालते. अहो हे पोरगीच वाटतंय कसलं केलंय तुम्ही असलं त्याचं. मला तर बिलकुल आवडत नाही. ओ ह्या पोराला घेऊन जा, माझं माझं दुसरं घेऊन ये, माझं होतं ते घेऊन या, माझं नाहीये हे.
मम्मा नाही, काय नाही, त्याला केस खाजवते तो.
काय नाही, फक्त साईडला.
चल आंघोळ करूयात आंघोळ. ह्यांना सांगितलं मस्त सोल्जर कट करून आणा आणि त्यांनी असा कट करून आणला, कारण तो आहे ना बसत नव्हता म्हणून नुसते खालचे कानावरचे केस कापून आणले. आणि त्यांना म्हटलं व कसे केस कापले तर मला तर बिलकुलच आवडना, हा वेगळा दिसतोय. सिजू म्हणत होत्या सिंचान दिसतोय. हे शिजू, बाल काटने के बाद कैसे लग रहा है मेरे श्री?
शिनचैन.
सिंचान बोलते हैं क्या मेरे छोटे बच्चे को?
तो फिर
श्री लग रहा है, क्यूट श्री.
कुछ भी नहीं, शिनचैन श्री. मैंने तो पापा को बोला इस एक्शन कमी लेके आओ.
हो बाई, मेकअप कोणी केलाय का बाई? अच्छा, उठते मी, उठते. तुझी गाडी ना बाबा, झोप लागली तुला? चला आपण बाहेर जातो फिरायला, गाडी घेऊन जाऊयात. ओके, बाहेर फिरून येऊया. Mamma mamma, wow, cute boy, handsome boy. Didu तुला सिंचान म्हणती ना?
बाय कुत्ता बॉय.
सिंचान म्हणती तुला सिंचान.
शिनचैन बोलू थी नोबिता.
क्यों लग रहा है सिंचान? क्यों लग रहा है इसको सिंचन? क्यों है? बाल काटे इसलिए.
हाँ, बाल सच में शिनचैन की शक्ल शिनचैन जैसी हो गई है अब ऐसा लग रहा है. बस इसके आईब्रो होने चाहिए, आईब्रो होने चाहिए शिनचैन से.
अब तू कौन लग रही है तू? हो हो हो, चला जाऊया जाऊया. थांब, मला बा- जायचंय, मी नाही ठेवत तुला. मम- म्हण मम्मा, मम्मा म्हण ना, मम्मा मम्मा पप्पा बोल ना. हम्म. दिदू जाऊन देत नाही ना तुला बाहेर. शूज कुठे आहेत? शूज आण तुझे, पण शूज घेऊन ये श्री, शूज घेऊन ये.